जी काही प्रोसेस आहे ती सांगतोय मी तुम्हाला. त्यासाठी नमुना 9 मध्ये जायचं. सुरुवातीला ज्या सालामधनं आपल्याला मागणी बिल काढायचे ते साल घ्यायचे, माहिती दाखवावर क्लिक करायचे आणि एखाद्या एंट्रीवर क्लिक करून नंतर प्रिंटवर यायचं, प्रिंट करावा. ह्या ठिकाणी हे सर्व काही बटन्स आहेत. तर ह्यामध्ये हे जे आहे print 9K, print 9K2 हे मागणी बिल आहे. आता आपल्याला फक्त सिंगल मागणी बिल काढायचं असेल तर ज्या एंट्रीवर क्लिक केलंय त्यावर क्लिक केलं तर आपलं सिंगल मागणी बिल दिसेल अशा पद्धतीने. यामध्ये इतर एंट्री येणार नाही. ठीक आहे, हे बघा. आता आपल्याला जर एकापेक्षा जास्त म्हणजे सर्वच मागणी बिल काढायचे असेल तर याला एक्झिट करू आणि हे पूर्ण प्रिंट करा. हे पूर्ण प्रिंट करा मागणी बिल व मागणी लेखसाठी. मग त्यानंतर प्रिंट 9K मध्ये क्लिक केलं तर यामध्ये सर्वच्या सर्व तुमच्या ज्या काही आहेत त्या मागणी बिल येतील अगदी पूर्णच्या पूर्ण. त्यानंतर यामध्ये आपण अजून एक ऑप्शन दिलाय मागणी बिलाला की ज्यामध्ये तुम्हाला पेज जर कमी लावायचे असतील तर त्यासाठी K2 आहे, याच्यावर दोन मागणी बिल येतील. ठीक आहे, अशा पद्धतीने इथनं प्रिंट करून द्यायचे. ठीक आहे, हे बेसिक मागणी बिल आहे, हे काढू शकता तुम्ही. ठीक आहे, आणि हे पण इतर फॉर्मॅट आहे तर ते चेक करून घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.